वेगाने वाहणारा वारा, अंधार, समुद्राच्या लाटा अंगावर झेलत ठाणेकर जलतरणपटूंनी इंग्लंड ते फ्रान्स हे शेहेचाळीस किलोमीटरचे सागरी अंतर अगदी यशस्वीरित्या पार करून ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. मानव मोरे, आयुष तावडे आणि आयुषी आखाडे या जलतरणपटूंनी केलेल्या कौतुकास्पद कामगिरीबद्दल आज ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी त्यांचा सन्मान करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. ठाणे महानगरपालिका कैलासवासी मारोतराव शिंदे तरणतलाव येथे तिन्ही जलतरणपटू नियमित सराव करत होते, अजूनही करतायत. मानव मोरे, आयुष तावडे, आयुषी आखाडे या तिन्ही जलतरणपटूंनी इंग्लंड ते फ्रान्स हे सागरी अंतर भारताच्या प्राईड ऑफ इंडिया या संघात सहभागी होऊन पार केले. प्राईड ऑफ इंडियाचे ए आणि बी हे दोन भारतीय संघ इंग्लंडमध्ये गेले होते. इंग्लंड फ्रान्सच्या थंड हवामानाची तयारी म्हणून त्यांनी बर्फाच्या पाण्यात विशेष सराव केला. यशामागे अपार मेहनत, सातत्य आणि पालक व प्रशिक्षकांचा मोलाचा पाठिंबा असल्याचं देखील या जलतरणपटूंनी सांगितलंय. ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी पत्रकार परिषदेत या तिघांना सत्कार करून पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी त्यांच्यासोबत माजी नगरसेवक राजेश मोरे हे देखील उपस्थित होते.
जगातील सर्व जलतरणपटूंचं एक स्वप्न असतं इंग्लिश खाडी पोहून जाण्याचं. शेवटच्या क्षणापर्यंत नामांकित जलतरणपटू हा प्रयत्न करत असतात. सगळेच यशस्वी होत नाहीत, परंतु आपल्या ठाण्यातील एकोणीस वर्षाची, अकरा वर्षाची, पंधरा वर्षाची ही मुलं इंग्लंड टू फ्रान्स हा अतिशय अवघड असा सागरी प्रवास आमचा मानव आहे. मानवने तेरा तासाचा हा त्याचा विक्रम आहे. आयुष आहे, आयुषी आहे, अकरा अकरा तास पोहून इंग्लिश खाडी त्यांनी पार केलेली आहे. हा एक विक्रम त्यांनी नेमलेला आहे, विक्रम केलेला आहे आणि ठाणेकर आहेत आणि आम्हाला ठाणेकरांचा अभिमान आहे. अत्यंत खडतर असे कष्ट घेऊन, अनेक धोके सांभाळून, काळजी न करता ही मुलं इंग्लिश खाडी पोहलेली आहेत, पोहून गेलेली आहेत. आपलं टार्गेट त्यांनी पार केलेलं आहे आणि ठाणेकरांच्या दृष्टीने ही फार मोठी गौरवास्पद गोष्ट आहे. त्याचबरोबर त्यांचे पालक यांचीसुद्धा कौतुक करणं गरजेचं आहे. पाच फूट पाण्यामध्ये सुद्धा जेव्हा मुलगा पोहायला जातो तेव्हा पालक घाबरतात, परंतु आपल्या मुलांच्या जीवाची पर्वा न करता एवढा खडतर प्रवास करण्याकरता आणि त्यांना तयार करण्याकरता पालक जे कष्ट घेत असतात त्यामुळे त्यांचंही कौतुक करणं गरजेचं आहे. आज त्यांचा या ठिकाणी आज आम्ही सत्कार केलेला आहे. त्यांना माझ्याकडून पुढील आयुष्यामध्ये आणि अनेक ते उपक्रम करणार आहेत त्यांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा आणि पालकांचं सुद्धा कौतुक.
इंग्लिश चॅनल पोहणं हे एक प्रत्येक स्विमरची इच्छा असते. खूप कठीण प्रयत्न करावे लागतात. थंड पाणी असलेले जेलीफिश आणि इंग्लंड टू फ्रान्स शेहेचाळीस नॉटिकल मैल म्हणजे शेहेचाळीस किलोमीटरपेक्षा ते पंचावन्न ते साठ किलोमीटरचं अंतर, हे सगळं पाण्यातनं पोहून जाणं. आणि समुद्रामध्ये आपण बघितलं असेल तर भरती ओटीचा मोठा विषय असतो. समुद्र तिथलं वातावरण सारखं बदलत असतं. जेव्हा वातावरण बदलतं तेव्हा कधी सोपं होतं, कधी अजून कठीण होतं. शांत वातावरणात शांत समुद्र असेल तर तिथे आव्हानं, सगळ्या आव्हानाचा विचार करून आमचे कोच कैलास आखाडे यांनी प्रयत्नपूर्वक आखणी केली की पाणी थंड असणार आहे, मग थंड पाण्यामध्ये बर्फामध्ये बसण्यासाठी बर्फात बर्फात कंटिन्यू मुलांना एक अर्धा अर्धा तासापासून सुरुवात करून एक दीड दोन तासापर्यंत त्यांचा स्टॅमिना वाढवला. आणि हे सगळं करत असताना तिथे येणारे ज्या अनेक अडचणी आहेत त्यालाही सामोरं जाताना घाबरायचं नाही, सामोरं जायचं ह्या ह्यांनी त्या मुलांना तयार केलं आणि ते करताना त्याच्यामुळे ते यशस्वी झाले असं म्हणता येईल. ह्याच्यामध्ये कोच कैलास आखाडेंचा मोठा हातभार आहे. स्टारफिश क्लब त्यांच्या मागे उभा आहे. ठाणे जिल्हा श-, हौशी जलतरण संघटना त्यांच्या पाठीशी उभी होती. महापालिकेने त्यांना खूप सहकार्य केलं आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, खासदार ह्या सगळ्यांनी मिळून त्यांच्या सहकार्यामुळे हा इव्हेंट चांगल्या पद्धतीनं पोहून पार करता आला. हा एक टप्पा झाला, पण ह्याच्या पुढे नक्की त्याच्या पुढे ही सगळी मुलं आता चिन्मयानंद मिशनची स्वित्झर्लंडला सत्तावीस किलोमीटरची स्पर्धा आहे, त्यात मानव सहभागी होणार आहेत. बाकीची सगळी मुलं आणि यातले म्हणजे मानवनी एक्क्याऐंशी किलोमीटर केले, आयुषनी एक्क्याऐंशी किलोमीटर कलकत्त्याला जाऊन त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केले. त्यांना टफेस्ट बनवण्यासाठी त्यांचे कोच आणि त्यांचे प्रशिक्षक हे सर्वार्थानं प्रयत्न करत असतात. जसं आपण सांगितलं की मुलांना नुसतं शिकवायचं नाही तर त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं यशस्वीरित्या न्यायचं, ह्या ब्रीदवाक्यामुळे चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षण देत त्यांनी हे इंग्लिश चॅनलचा टप्पा पार पाडला आहे. त्याबद्दल आमचे को-, कोच आणि या सगळ्या मुलांचे आम्ही अभिनंदन करतो.
हा, काय तुझा अनुभव होता? तो आज इंग्लिश खाली करून गेलेला आहे, तुझा अनुभव मला आम्हाला सांग, कसं थरार होता?
माझं नाव आयुष प्रवीण तावडे आहे. मी पंधरा वर्षाचा आहे. मी एस सी एस पाच पकाडे या शाळेत शिकतो. इंग्लिश चॅनलला खूप मोठा इव्हेंट आहे, त्यासाठी आम्हाला तेवढीच प्रॅक्टिस पण करायला लागली. तिथला मेन प्रॉब्लेम आहे तिकडचं थंड पाणी. त्यासाठी आम्हाला सरांनी दररोज थंड पाण्याच्या बर्फात बसून आम्हाला प्रॅक्टिस केली. दररोज तीन तीन तास सराव करायचो आणि तिथलं गे तिकडे गेल्यावरती पण थंड पाण्याची सवय होण्यासाठी दररोज आम्ही एक एक तास तिकडे प्रॅक्टिस करायचो. इव्हेंटच्या दिवशी तिकडे विंड्स खूप होत्या, जेलीफिश होते, हे सगळे प्रॉब्लेम आम्ही फेस केले होते, पण त्याला आम्ही मात करून तो इव्हेंट सक्सेसफुली अकरा तास एकोणीस मिनिटात करू शकलो. याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
अ, अनुभव तर खूपच वेगळा होता, कारण अम, इथलं वातावरण आणि इंग्लंडचं वातावरण हे खूप अ, त्यात फरक असतो. इथे जे समुद्राचं पाणी असतं ते गरम असतं आणि तिथे इंग्लंडमध्ये गेल्यावर समुद्राचं पाणी खूप जास्त थंड होतं.
त्यासाठी आम्ही रोज आईसबाथ घ्यायचो, बर्फाच्या पाण्यात बसायचो आणि त्यासोबत जेलीफिश, सील, डॉल्फिन असे बरेच समुद्री प्राणी जे होते ते आम्हाला बघायला भेटले समुद्रात. त्यात जेलीफिश हे खूप पॉयझन असतात आणि त्यात खूप प्रमाणात जेलीफिश आहेत इंग्लिश चॅनलमध्ये. आणि त्यासोबत स्ट्रॉंग करंट, म्हणजे करंट आपल्या फेवरमध्ये नव्हता पहिले चार तास. त्यासोबत रात्रीचे तीन वाजता आम्ही जेव्हा स्टार्ट घेतली तेव्हा दोन तास आम्हाला अंधारात पोहावं लागलं. ह्या सगळ्या अडचणींवर मात करून आम्ही इंग्लंड ते फ्रान्स हे अंतर पार केलं आणि त्यामागचा सपोर्ट आहेत आमचे फॅमिली, आमचे पॅरेंट्स, कोच आणि तुम्हा सगळ्यांचा सपोर्ट असंच आहे.
इंग्लिश इंग्लिश ते फ्रान्स किती अंतर होतं, किलोमीटर किती होतं?
धन्यवाद. इंग्लंड ते France twenty two nautical miles म्हणजे फॉर्टी सिक्स किलोमीटर हे टोटल अंतर आहे. तसं बघायला गेलं तर फॉर्टी सिक्स किलोमीटर हे अंतर खूप जास्त आहे. तरी पण आम्ही अकरा तास एकोणीस मिनटं हे पोहून आम्ही आमचा रेकॉर्ड झाला इंडिया ऑल ओव्हर इंडियामध्ये. त्यासाठी आम्हाला त्याच्याबद्दल खूप अभिमान वाटतो.
आयुषी, तुला पायाला जखमही झाली होती, परंतु सगळ्या परिस्थितीवर मात करत ही स्पर्धा संपन्न केलेली आहे. काय?
इंग्लंडला जाण्याच्या एक आठवड्यापूर्वी चोवीस तारखेला माझ्या पायाला जखम झाली होती सरावादरम्यान, टाईल्स घुसली होती पायात, तर त्याच्यावर टाके टाकले होते, अकरा टाके. जाण्याच्या आधी टाके काढावे लागले पण जखम तशीच होती. मग जेव्हा मी पाण्यात उतरली तेव्हा हा पाय मारता येत नव्हता, जो माझा राईट लेग आहे तो. पण तरी पण मेहनतीने, जिद्दीने मी हे इंग्लिश चॅनल पार केलं आणि सगळ्या टीमचे सपोर्ट.